शत शतमान आणि शेकडेवारी यावरच या ठिकाणी एक चांगला प्रश्न या ठिकाणी आहे. बघा, प्रश्न आहे, आरवच्या बागेत विविध प्रकारची दोन हजार एकशे झाडे आहेत, म्हणजे एकवीसशे झाडे आहेत. त्यापैकी पंचवीस टक्के झाडे आंब्याची, वीस टक्के झाडे नारळाची, चाळीस टक्के झाडे ही फणसाची व उरलेली झाडे सुपारीची आहेत. तर सुपारीची एकूण किती झाडे आहेत? काय विचारलेलं आहे? तर सुपारीची एकूण किती झाडे आहेत? पर्याय क्रमांक एक एकशे पाच, पर्याय दोन पाचशे पंचवीस, पर्याय तीन तीनशे पंधरा आणि पर्याय चार चारशे पंधरा. मग आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? तर एकूण झाडे दिलेले आहेत. आरवच्या बागेत झाडे किती आहेत? तर दोन हजार एकशे म्हणजे एकवीसशे झाडे आहेत. एकूण झाडे एकूण झाडे आहेत दोन हजार एकशे आणि या दोन हजार एकशे झाडांपैकी पंचवीस टक्के झाडं ही काय आहेत? तर आंब्याची आहेत. मग आपल्याला आंब्याची नाही काढायची. वीस टक्के झाडे नारळाची आहेत, नारळाची नाही काढायची. चाळीस टक्के झाडं फणसाची आहेत, फणसाची नाही काढायची आहेत. उरलेली झाडं आहेत, जी उरलेली झाडं आहेत ती सुपारीची आहेत आणि सुपारीची झाडे किती आहेत ते आपल्याला काढायचे आहे. म्हणून काय तर हे एकवीसशे झाडं म्हणजे पूर्ण त्या आरवच्या बागेतील झाडं आहेत. त्यापैकी टक्के म्हणजे शंभर पैकी पंचवीस झाडं ही आंब्याची आहेत. मग टक्केवारींची बेरीज करायची या सगळ्यांची. कशाची? आंब्याची, आंब्याची अधिक नारळाची अधिक फणसाची किती आहेत? तर आंब्याचे आहेत पंचवीस टक्के अधिक नारळाची किती आहेत? तर वीस टक्के आणि फणसाची किती आहेत? चाळीस टक्के. ही सगळी जर झाडं बघितली, पंचवीस टक्के, वीस टक्के आणि चाळीस टक्के यांची जर बेरीज केली तर ही पंच्याऐंशी टक्के झाडं ठीक आहे आंब्याची, नारळाची आणि फणसाची आहेत. उरलेली झाडं टक्के म्हटलं की शंभर लक्षात घ्यायचं, शंभर पैकी पंच्याऐंशी. मग उरलेली झाडं जी आहेत तर ती कशाची आहेत? उरलेली झाडे उरलेली जी झाडं आहेत ती आहेत फणसाची. मग फणसाची किती झाडं आहेत? तर हा सॉरी फणसाची नाही, उरलेली झाडं जी आहेत तर ती आहेत सुपारीची. सुपारीची झाडं उरलेली आहेत तर ती किती आहेत? तर ही बाकीचे सगळे पंच्याऐंशी टक्के झाडं ही आहेत. मग शंभर टक्के शंभर टक्क्यातले पंच्याऐंशी टक्के इतर झाडं ही जर सोडली तर राहिली किती झाडं? पंधरा टक्के झाडे. पण शंभर मधनं पंच्याऐंशी जर वजा केलं तर पंधरा टक्के झाडे ही काय आहेत? तर सुपारीची आहेत. मग टक्केवारीत आहे का इथं? नाही. तर सुपारीची एकूण किती झाडं आहेत? म्हणजे आपल्याला पंधरा टक्के म्हणजे किती, कशाचे? तर एकूण झाडाचे. एकवीसशेचे पंधरा टक्के, एकवीसशे एकूण झाडं जे आहेत तर एकवीसशेचे पंधरा टक्के, एकवीसशे चे म्हटले, चे च्या चे आले गुणाकार, एकवीसशेचे पंधरा टक्के, टक्के म्हटल्यानंतर या ठिकाणी छेदात शंभर, छेदात शंभर येणार. मग आता बघा हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले आणि आता राहिलं एकवीस आणि पंधरा. आणि एकवीस आणि पंधराचा गुणाकार जर आपण या ठिकाणी केला तर पंधरा एके पंधरा, त्याचं पाच हातच्या एक, पंधरा दोन्ही तीस, तीस आणि एक एकतीस, तीनशे पंधरा झाडं ही सुपारीची आहेत. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन, तीनशे पंधरा झाडं सुपारीची. अत्यंत.